सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलले काही. साही विवाद ऐका पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी नवलाही. जय देवी जय देवी.
शांत बस, शांत बस.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दोन्ही भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
नमस्कार, आपण ठेवणार आहोत स्वामींचे ड्रेस, सगळ्या देवांचे. मी आज दोन घेतले. तर हा पहिला ड्रेस आहे बाल श्रीकृष्णाचा. छान असे स्टोन आहेत, मस्त मोर आहे आणि हा बाल श्रीकृष्णाला घातल्याच्या नंतर खूप खूप छान दिसतो.
त्यानंतर त्या आहेत ओढण्या, हे मला कधीतरीच लागतात, जे की आपण जे मा जगदंबा बसवत असते मी तुळजाभवानी, त्यांच्या ओढण्या आहेत ह्या. काही आणखीन दुसऱ्या ह्याच्यात ठेवलेल्या आहेत, ह्या मला कधीतरी लागतात म्हणून ह्या सगळ्यात खाली. त्यानंतर हे सगळे ड्रेस हे बाल श्रीकृष्णाचे ड्रेस आहेत. हा लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा हे सगळे बाल श्रीकृष्णाचे ड्रेस आहेत. आणि त्यात हे पण काही असे असे घालायचे पण आहेत बाल श्रीकृष्णाचे ड्रेस. हे पूर्ण एका साईडला या अन्नपूर्णा मातेचा, त्यांच्या मूर्तीला हा एकदम व्यवस्थित येतो. त्यानंतर हा कधीतरी घालत असता, हा खूप मोठा आहे पण हा पण घालते. हा पण अन्नपूर्णा मातेचाच आहे. तसेच हे सारे कलेक्शन ड्रेसचे आपले स्वामींचे आहेत. हे स्टोनचा, हा निळा, हिरवा, पिवळा, पिस्ता, गुलाबी, पोपटी हे सगळे स्वामींचे ड्रेस आहेत. हे सुद्धा इथे एका साईडला ठेवते मी. हा पण स्वामींचा ड्रेस आहे. त्यानंतर आता मी केंद्रात त्या दिवशी गेले होते तर हा पण मला खूप आवडला, हा छान आला आता. हे असं इथं असं बसवलं की असं बसतो तो, खूप छान वाटतो हा. छान असं हे बास्केट मी मार्केटमधून आणलेलं आहे स्वामींचे ड्रेस ठेवायला. याला खूप वर्ष झाले, 2 वर्ष झाले असतील. इतकं छान आहे ना हे बास्केट, सगळे ड्रेस बसतात व्यवस्थित, सापडतात पण. आणि